हे घ्या तुमचं अपॉइंटमेंट लेटर, उद्यापासून जॉईन व्हायचं आहे.
Yeah.
हो साहेब.
बे कौन है बे?
ए बाबा, तू आणि कशाला आलायस इथं? तू जा रे बाबा, तुझ्या लागीच काय काम नाही इथं आमच्या इकडं.
अहो साहेब, ऐकून तर घ्या. याला फरशी पुसायचं काम दिलाय, मला वॉचमॅनचं तर काम द्या की.
अरे ह्याचा काय वनवा आणि ये बाबा ये, बस, बघूया काय तर काम तुला. तुम्ही सध्या काम काय करताय?
मी फळं विकतोय.
अरे वा, मला तर फळातलं लय नॉलेज आहे.
काय सांगालायसा? आता मी तुम्हाला तीन प्रश्न विचारतो, त्याची बरोबर उत्तर द्या.
विचार.
आता यो पेरू आहे, यात बिया किती आहेत सांग बघू रांडाच्या.
दुसरा प्रश्न विचार.
आता मला सांग, मी तुला कुठल्या भोकातनं बघालोय लवड्या?
अरे खुळ्या लावड्याच्या, तुला फळाबद्दल विचार म्हणले मी, हे काय मधीच?
फळाबद्दल का? आता योग्य जोड्या जुळवायच्या आहेत.
ये तो धोती खोल रहा है.
आता मला सांगा, हत्ती मुंगी दोरा सुई आणि हे केळ.
हत्ती मुंगी, मुंगी हत्तीच्या कानात, सुई दोऱ्यात आणि हे केळ?
हे केळ तुझ्या गांडीत. तुला तर येते का रे लवड्या?